नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी काल भाजपाला मोठा धक्का दिला. भाजप नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी त्यांचा पक्षात प्रवेश केला. शरद पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा झाला. त्यानंतर शरद पवार यांनी आपला मोर्चा अजित पवार यांच्या नाराज असलेल्या नेत्यांकडे वळवला आहे. आता शरद पवार यांनी भाषणात बोलताना पुढील लक्ष कोण असणार ते स्पष्टपणे सांगितले. मी आता फलटणला जाणार आहे. जो कार्यक्रम इंदापूरला झाला तोच फलटणला घेणार आहे. तिथे महिनाभर कार्यक्रम बुक आहे. सर्वजण एकत्र येत आहेत असे म्हणत शरद पवार यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचे स्पष्ट संकेत दिले. विधान परिषदेचे माजी सभापती आणि विद्यमान आमदार रामराजे नाईक निंबाळकर हे सध्या अजित पवार यांच्या गटात आहेत. त्यांनी महायुतीत आपल्यावर अन्याय होत असल्याची तक्रार जाहीरपणे केली आहे. तसेच अजित पवार यांनी फलटणची उमेदवारी आमदार दीपक चव्हाण यांना जाहीर केली. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर नाराज आहेत. त्यांनी आपण कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार असून त्यात मोठा निर्णय घेणार असल्याचे म्हटले होते. आता शरद पवार यांनी इंदापूरमधून रामराजे त्यांच्या पक्षात येणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.